पावसाळा सुरू झाला आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी अशी ही कुरकुरीत भडंग आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे गोल आकाराचे चुरमुरे घेतले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. वजनी म्हणाल तर 125 ग्रॅम आहेत आणि मी ते चाळून घेतले आहेत. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ घेतले आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि पाव चमचा हळद, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि इथे पिठी साखर मी 2 चमचे घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथे भरपूर असा कढीपत्ता पण घेतला आहे. 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि हे मक्याचे पोहे घेतले आहेत. हे तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जातील. हे तळायचे आहेत आपल्याला. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता भडंग कशी करायची ते बघूया. इथे एका कढईत मी थोडेसे तेल घेतले आहे. त्यामध्ये आता मी चुरमुरे घालणार आहे आणि छान भाजून घेणार आहे. कारण का होतं, दुकानातून आणले चुरमुरे की ते थोडे मऊ असतात, मग असे भाजून घेतले की छान कुरकुरीत होतात. थोडीशी मी हळद पण घातली आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कलर जरा चांगला येईल. अशी ही भडंग मधल्या वेळेस खाण्यासाठी खूप छान आहे, हलक्या फुलक्या भुकेसाठी, आणि भडंग पचण्यासही हलकी आहे. त्यामुळे ही लहान मुलांनी किंवा मोठ्यांनी खाल्ली तरीसुद्धा चालते. तोपर्यंत आपले इथे चुरमुरे पण छान भाजून झाले आहेत, छान कुरकुरीत झाले आहेत. हे बघा. आता इथे मी कढईत थोडे तेल घेतले आहे. त्यामध्ये आता हे मक्याचे पोहे आहेत ते मी तळून घेणार आहे. हे पोहे तळून घातले ना की भडंग जास्तच कुरकुरीत लागते, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी खाण्यासाठी छान लागते. तुम्ही नुसत्या मक्याच्या पोह्यांचा चिवडासुद्धा करू शकता, तोही खूप चवीला छान लागतो. पण नुसते पोहे तळून त्याचा चिवडा करण्यापेक्षा हे असे हे चुरमुऱ्याच्या भडंगमध्ये घातलेले चांगले. आता माझे पोहे तळून झाले आहेत. आता ते मी सर्व चिरमुऱ्यामध्ये मिक्स करणार आहे. थोड्या तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊया. आता इथे मी पोहे तळून उरलेले जे तेल आहे ते बाजूला काढून ठेवले आहे. या मक्याच्या पोह्यांना जास्त तेल लागत नाही तळण्यासाठी. आता सर्व एक एक साहित्य आपण तळून घेऊया. शेंगदाणे आता आपले तळून झालेले आहेत. आता आपण बारीक ठेचलेला लसूण आहे तो घालूया आणि गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. लसूण छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. लसूणसुद्धा आता आपला झाला आहे कुरकुरीत. आता इथे कढीपत्ता थोड्याशा तेलात कुरकुरीत करून घ्यायचा आहे आपण. कढीपत्ता कुरकुरीत व्हायला जरा जास्तच वेळ लागतो, पण कुरकुरीत तर झालाच पाहिजे, नाहीतर भडंग मऊ पडेल. आता इथे आपण तिखट, मीठ आणि हळद जे घेतले आहे ते तेलावर परतली आहे. त्यामध्ये आता जी तळलेली भडंग आहे ती मी त्यामध्ये घालणार आहे आणि छान मसाला लागेपर्यंत परतून घेणार आहे. आता ही भडंग मोठ्या कढईत काढून घेऊया आणि मसाला सगळीकडे लागेपर्यंत, सगळा एकजीव होईपर्यंत सारखं एकसारखं करून ढवळूया. आता आपली भडंग तयार आहे. इथे त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि पूर्ण भडंगला पिठी साखर लागेपर्यंत ढवळून घ्यायचा आहे. आता आपली इथे भडंग छान तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि नमस्कार सर्वांना.